शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गड असलेल्या विक्रोळी विधानसभेत ठाकरे गटाला शिवसेना शिंदे पक्षाने मोठा धक्का दिलाय. उबाठा येथील मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला. शिंदे गटाच्या या पक्षप्रवेश सोहळ्याचे उद्घाटन मंत्री भरत गोगावले यांनी केले. यावेळी विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीने पक्षप्रवेश, विद्यार्थी गुणगौरव आणि रिक्षा चालकांना विमा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला पालिका निवडणुकीची नांदी मानून भरत गोगावले म्हणाले की कोणी कितीही एकत्र येऊ द्या, महायुतीचा भगवाच फडकणार आहे आणि पालकमंत्री बाबत होणार होणार. तर अनिल पांगारे यांनी उबाठाला विक्रोळीत खिंडार पाडल्याचा ऐतिहासिक विश्वास व्यक्त केलाय.
राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं ते आहे जिजाऊ माँसाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरे आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, ते हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव कुठलं जाऊ शकत नाही, ज्याने कीर्ती संपादन केली म्हणून त्यांना संबोधलं गेलं यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत. बत्तीस मणाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने काय ना आजचा हा कार्यक्रम अनिल पांगारे यांच्या विभागामध्ये हा संपन्न होतोय. ह्या कार्यक्रमाला आता सर्व मान्यवर आलेले आहेत. हे जे काय आता ज्यांनी प्रवेश केले त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे त्याची ही नांदी सुरुवात झालेली आहे.
जोरदार तयारी सुरू आहे मुंबईमध्ये.
जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही, किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
शिवसेना विरुद्ध शिवसेना मुंबईमध्ये दिसून येईल.
आज आपल्या शिवसेना म्हणजे उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे. डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत, एक पन्नास शंभर लोक आहेत जे आपल्यात आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडली आहे. तसंच आम्ही आज इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतला आहे. विद्यार्थ्यांचा विद्यार्थी लोकांचा आम्ही गुणगौरव केला आहे. रिक्षावाल्यांना दोन लाखाचा विमा आम्ही एक दिला आहे, छत्र्या वाटप केल्या आहे, पक्षप्रवेश केला, असे काही काही कार्यक्रम आम्ही आज केले आहेत. आणि आज भरतशेठ अ, गोगावले साहेब जे आपले कॅबिनेट मिनिस्टर आहे, त्यांच्या अंडरमध्ये आम्ही हे सर्व केलं आहे. तसंच दत्ताजी दळवी साहेब होते, त्याच्यानंतर अ, राजेश सोनावणे आहेत, आमचे दोन्ही शाखा प्रमुख दीपक अ, ओवाळ आहेत, स- गोरुले आहे, असे काही पदाधिकारी आमचे सर्व सपोर्ट करून हा कार्यक्रम आम्ही राबवला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं मला वाटतं.
The police news bureau, Mumbai.